अग्नीत झोकून दिलं पाहिजे, वितळून जाईल ते फेकून दिलं पाहिजे, उजळून निघेल त्याचं सोनं म्हणून स्वीकार केला पाहिजे. हे आमच्या मस्तकात ज्यांनी बिंबवलं ते राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मला या भूतलावर जन्माला घालणारे माझे मायबाप, त्या सीमेवर आपल्या रक्षणासाठी उभे असलेले सगळे सैनिक, या सगळ्यांना सर्वप्रथम वंदन करतो. आणि माझ्या समोर आपण सगळे बसलेले प्रत्येक बोलणाऱ्याचा, कलाकाराचा आत्मा मानल्या जाणारे आणि ही ज्ञानगंगा समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे आपण सगळे बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या सगळ्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, आपल्याला सुद्धा मी अनंत राऊत आमच्या अकोल्यावरनं नमस्कार करतो, मानाचा मुजरा करतो. फार वेळ तुमच्या समोर नाही, जितका वेळ तुमच्या समोर आहे एक सेकंद सुद्धा तुम्हाला वाया गेल्यासारखा वाटणार नाही. मी इथं आलो त्यावेळेस खरंच रविदादांनी मला विचारलं होतं, आराम करायचा का इथं थांबायचा आहे? म्हटलं मी जेवढा चांगला कवी आहे त्याच्या दहापट चांगला रसिक आहे, त्यामुळे मला कार्यक्रम पहिल्यांदा बघायचा आहे. या महिन्याभरात वर्षभरात मला कार्यक्रमच बघायला भेटले नाही. मी कायम स्टेजवर आहे, पण मला असं वाटतं की बा पब्लिकमध्ये एक काळ असा होता की लोक म्हणजे आनंद शिंदे यांच्या कार्यक्रमाला गेलो नाही तर आनंद शिंदे स्टेजवरनं खाली आले की काय बा हे कोण असा रसिक आहे आपला एवढा खतरनाक दाद देऊन राहिला. अर्धे लोक कार्यक्रम बघत, अर्धे लोक आमची दाद बघत आमच्या मित्रमंडळींची. पण मी हेच सांगायचं आहे फक्त की बा मनापासूनचा मी रसिक आहे, फार काही नाही. तुम्ही सगळेजण इथं ऐकायला आपल्याला सगळ्यांना थांबले ना. हा जो कार्यक्रम मी बघितलेला आहे, दोन्ही कार्यक्रम खूप ताकदीचे झाले. त्यातला शाहीर जलसा, तो जलसा बघून मला माझी एक कॉलेजच्या वेळेला लिहिलेली कविता आठवली. जत्रा नावाची कविता मी लिहिली होती. आया बाया लेकूर वाया पोरी सोरी नखरा भारी भंडारा उधळत खंडोबाची यात्रा येळकोट येळकोट जय मल्हारी, गर्दीच गर्दी म्हातारी कोतारी लेकरं बाकरं पोरं सोरं हॉटेल दुकानं तमाशा डफडी पाहुणे रावळे मेवणी आली देवळं सजली दिवे लागली अख्ख्या गावात बोंब झाली, आली रे आली यात्रा आली, आली रे आली यात्रा आली. मी बी ठरवलं जरा यात्रा बघून येऊ, खाऊ पिऊ, खंडोबाचं दर्शन घेऊन परत येऊ. तसं मध्ये मध्ये मला येतात समाज सुधारणेचे झटके, मग मी देतो किंवा खातो बिनविरोध फटके. यात्रेतून फिरता फिरता कानावर एक आवाज उडत आला, यात्रेतून फिरता फिरता कानावर एक आवाज उडत आला, निपचित पडलेला माझ्यातला समाज सुधारक जागा झाला. यात्रेतून फिरता फिरता कानावर एक आवाज उडत आला, निपचित पडलेला माझ्यातला समाज सुधारक जागा झाला. या पाच रुपयाला करीना कॅटरीना मल्लिका रणबीर धोनी नाही तर तेंडुलकर, ह्या एक रुपयाला शिवाजी संभाजी भगतसिंग मौलाना आझाद टिळक नाही तर आंबेडकर. घ्या पाच रुपयाला करीना कॅटरीना मल्लिका रणबीर धोनी नाही तर तेंडुलकर, घ्या एक रुपयाला शिवाजी संभाजी भगतसिंग मौलाना आझाद टिळक नाही तर आंबेडकर. मनात म्हटलं याचं कनेक्शन डायरेक्ट यमाशी जोडावं, कोण हाय दिसलं की थोबाडच पडावं.
कोण आहे दिसला की थोबाडच फोडावं, गर्दी बाजूला करत मी त्याच्याजवळ गेलो. का रे म्हटलं दळभद्र्या असा का भुकतोय, का रे म्हटलं दळभद्र्या असा का भुकतोय? म्हटलं साहेब डोळे फुटले का तुमचे, दिसत नाही का मी फोटो विकतोय? म्हटलं साहेब डोळे फुटले का तुमचे, दिसत नाही का मी फोटो विकतोय? अबे पण म्हटलं करीना कॅटरीनाचे पाच लाख, पण महापुरुषांचे फोटो एक रुपयाला का विकले? म्हटलं साहेब तुम्ही चुकले, आज एक रुपया तरी भाव लावला. परवाच यात्रेत मी हेच फोटो फुकटात वाटले, परवाच यात्रेत मी हेच फोटो फुकटात वाटले. अबे पण हे लोक गोरगरिबांसाठी, दीनदलितांसाठी, राष्ट्रासाठी लढले, त्यांना तू बाजूला ठेवतो, तू काही आदर्श जपत नाही, तू काही आदर्श जपत नाही. म्हटला साहेब कसं आहे, मी काही कामावर झोपत नाही, सत्य काही कधी लपत नाही, मी काही कामावर झोपत नाही, सत्य काही कधी लपत नाही. खरं सांगू का साहेब, सत्य हेच आहे, असला माल आजकाल खपत नाही. खरं सांगू का साहेब, सत्य हेच आहे, असला माल आजकाल खपत नाही. निवडणूक, दंगे, मोर्चे अशा वेळी असे फोटो खपतात. निवडणूक, दंगे, मोर्चे अशा वेळी असे फोटो खपतात. यांनी कधी एकमेकांचे आदर्श घेतलेही असतील, आज मात्र वर्तमानात हे सगळे फोटो एकमेकांच्या विरोधात जगतात. साहेब साहेब कुणाला भगवा लागतो, कुणाला हिरवा लागतो, कुणी निळा मागतो, कुणाला भगवा लागतो, कुणाला हिरवा लागतो, कोणी निळा मागतो. दुर्दैव हेच आहे साहेब भारताचं की तो तिरंगा फक्त सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टलाच खपतो. तो तिरंगा फक्त सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टलाच खपतो. साहेब हाल बघून गरिबांचे आमचेही अश्रू दाटतात, फुले शाहू आंबेडकर आम्हालाही जवळचे वाटतात. अहो चारित्र्य बघून शिवबांचे मनात धगधगत्या मशाली पेटतात. पण फोटोचं काय घेऊन बसला साहेब, आवाज माणसं विकत भेटतात. फोटोचं काय घेऊन बसला साहेब, आज माणसं विकत भेटतात. अडाणी माणसाला साहेब एवढंच कळलं, माणुसकीचं कापड माणसामुळेच मळलं. वेगवेगळ्या माणसांचं वेगवेगळं कर्म आहे. अडाणी माणसाला साहेब एवढंच कळलं, माणुसकीचं कापड माणसामुळेच मळलं. वेगवेगळ्या माणसांचं वेगवेगळं कर्म आहे. पण खरं सांगू का साहेब, मानवता हाच खरा धर्म आहे. मानवता हाच. जवळपास बारा वर्षानंतर मला इथे इथं ही कविता सादर करण्याची संधी मिळाली आहे. दुसरी एक कविता मला सरांनी आठवण केली की तुम्ही दाभोळकरांची कविता घ्या. ज्या दाभोळकरांच्या डोक्यात गोळ्या घालून त्यांची हत्या झाली, काय चूक होती दाभोळकरांची? त्यांनी विवेकवाद सांगितलं, ही चूक होती का दाभोळकरांची? अंधश्रद्धा दोनच गोष्टी आहेत. ज्या गोष्टीला कार्यकारण भाव असतो तो विश्वास, ज्या गोष्टीला काहीच कार्यकारण भाव नसतो ती अंधश्रद्धा. मांजर आडवी गेल्यानंतर अपशकुन होतो, अग्निपरीक्षा दिल्यानं स्त्रीचं चरित्र शुद्ध होते, ही अंधश्रद्धा आहे. मी तुमच्या समोर बोलतोय, हा माईक आहे, तुम्ही मला ऐकताय, विश्वास.
त्याच गोष्टीचा असतो ज्याचा कार्यकारण भाव पूर्ण झालेला असतो. दाभोळकरांनी जे सांगितलं ते चुकीचं सांगितलं का? अडीच हजार वर्षापूर्वी हेच तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं. प्रतित्य समुत्पादाचा सिद्धांत सांगितला ना बुद्धांनी. काय सिद्धांत? या जगात कुठलीही गोष्ट घडते त्याला काहीतरी कारण असते, हेच दाभोळकरांनी सांगितलं. पण आज दाभोळकर आम्हाला सहन झाले नाही, त्यांच्या डोक्यात गोळ्या घालून त्यांची हत्या झाली. त्यावेळेस माझ्या काळजातनं, कारण माझ्यासारखा कवी हा त्यावेळेस गप्प बसू शकत नाही. फेसबुकला, युट्यूबला सगळीकडे ती कविता फार चळवळीमध्ये व्हायरल झालेली होती. वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर. ज्यांनी दाभोळकरांच्या डोक्यात गोळ्या घातल्या ना त्या सगळ्या नालायक माणसांना खऱ्या अर्थानं, कारण हे नामर्दांची जात असते, बरोबर आहे का? विचारांना विचारांनी टक्कर देणं गरजेचं आहे. आणि आमच्या लेखण्या कुणापुढे गुलाम होऊ शकत नाहीत, कारण आम्ही वामनदादा कर्डकांचे वारस आहे. ते वामनदादा, त्या वामनदादांनी आम्हाला खरं बोलायला शिकवलं. सर में तेरे भीम का सर पैदा हो. वामनदादाचं साहित्य संमेलन आहे. पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, एक नया आंबेडकर पैदा हो, अरे पैदा हो तो भीम सा नर पैदा हो. अबे सर झुकाने वाले तेरा सर क्या है, सर झुकाने वाले तेरा सर क्या है, सर क्या है, सर क्या है, सर झुकाने वाले तेरा सर क्या है, सर में तेरे भीम का सर पैदा हो. अबे पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, पैदा हो, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो. झोपड़ी में रहने वाले लोगों के, झोपड़ी में रहने वाले लोगों के ऊंचे ऊंचे नए नगर पैदा हो, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, पैदा हो. वामनदादा कर्डक ज्यांनी विचार संपवण्याचं काम केलं त्या सगळ्या नामर्दांना माझ्या लेखणीतलं खऱ्या अर्थानं उत्तर आपण देऊ शकतो. त्यानं दाभोळकरांच्या डोक्यात गोळ्या घालून त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. दाभोळकर संपले नाही, आमच्यासारखे हजारो दाभोळकर परत या महाराष्ट्रात, या देशात जन्माला आले. अबे वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, वार कर, वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. वार कर, वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, मी तुकोबा, मी तुकोबा, इंद्रायणी संपवलेला तुकोबा.
ऐसे कैसे झाले भोंदू? कर्म करुणी म्हणती साधू अंगी लावून या राख, डोळे झाकून करती पाप दावणी वैराग्याची कळा, भोगती विषयांचा सोहळा. तुका म्हणे मैंद्य नाही त्यापाशी गोविंद, तुका म्हणे सांगू किती जळोत यांची संगती, एक लोटा जल सब समस्या का हल. या सगळ्या बुवाबाजीवर विरोध करणारे जगद्गुरु तुकोबाराय आमचे आदर्श आहेत. शेंद्राचे दैवत केले नवस बोले तयाशी, नवसे कन्ये पुत्र होती कन्ये का करणे लागे पती. नवसानं पोरबाळा झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती, हा प्रश्न विचारणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. म्हणून आम्हाला ते तुकोबारायकड ते तुकोबाराय सांगत नाहीत. नव्याण्णव टक्के कीर्तनकारांवर माझा आक्षेप आहे, त्यांनी खरे तुकाराम महाराज समाजात येऊ दिले नाही. अहो खरे तुकाराम महाराज समाज अल्ला देवे अल्ला दिलावे अल्ला दारू अल्ला दाता अल्ला करे सो होय अल्ला बिन कुछ न होय, हा अभंग का नाही ते तुकोबारायांचा? अल्लावर अभंग आहे ना तुकोबाचा, घ्यावा अभंग. भले तर देऊ काशीची लंगोटी, काशीची शब्द आहे का तो? अहो, गांडीची लंगोटी आहे ना तो. प्रत्येक खेड्यातला शब्द आहे. काय चुकीचं आहे? साडेतीनशे वर्षापूर्वी तुकोबानं लिहिताना खऱ्या अर्थानं भीती बाळगली नाही. आता भले तर देऊ गांडीची लंगोटी हा शब्द आहे तसाच वापरणं. मला एकानं म्हटलंय दाभोळकर कविता लिहिली तुम्ही, त्याच्यात म्हणे एक भडवा नावाचा शब्द आहे. म्हटलं माझ्या काळजातनं माझ्या काळजातनं जी आग आलेली आहे ती आग हा शब्द घेऊन आलेली आहे. त्यामुळे मी दाभोळकरांच्या डोक्यात गोळण्या गोळ्या घालणाऱ्याला भडवाच म्हणणार आहे. त्यामुळे मी त्याला घाबरत नाही. वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. मी तुकोबा माणसांच्या आत ताबेरत चाललो. मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, अंगावरती धोतर त्याच्या डोक्यावरती फेटा. निरखून पाहिले जेव्हा उमजले मानवतेचे नाते, अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अश्रुनिया मातीवरती साधू साधू गोंदत होते, नवसापायी छाटलेली मुंडकी शोधत होते. साधू शब्द काय आजचा आहे का? साधू शब्द आजचा आहे का? भगवद्गीतेमध्ये कृष्णांनी सांगितलं, दुखेषु विघ्न मनः सुखेषु विगत स्पृहा वितराग भय क्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. समजली का व्याख्या? नाही. ती तुकोबारांनी सोपी करून सांगितली. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सबाय नवनीत ऐसे सज्जनांचे चित्त. दया करणे जे पुत्राशी, स्वतःच्या पुत्रावर जी दया त्याची दासा आणि दासी. नाही तर करोडोची प्रॉपर्टी नारायण साईच्या नावावर केली आसारामनं.
दुर्दैव हे आहे, आम्ही तुकाराम विसरलो, या असा आमच्या नादी लागलो. स्वतःच्या लेकराच्या नावावर प्रॉपर्टी केली की नाही, आता दोघंही गेले समजा. हे नाही तो संत जे स्वतःची भोगविलासातनं सुटका करून घेऊ शकले नाही, ते आपली सुटका काय करणार आहे? तरी सुद्धा जेलमध्ये लोक गुरुपौर्णिमेला आम्हाला आमच्या गुरुचं दर्शन घेऊ द्या. अबे तो कोणता गुन्हा करून जायला आहे? पॉक्सो ऍक्ट आहे त्याच्यावर, लहान मुलीचं लैंगिक शोषण हा आरोप आहे ना भाऊ. आता सुटला असेल तो विषय वेगळा, आमच्या नजरेतनं सुटलेला नाही, आमच्या काळजात अजून आहे. मध्यरात्री रस्त्यावरती व्यक्ती दिसला मोठा, अंगावरती धोतर त्याच्या डोक्यावरती फेटा, निरखून पाहिले जेव्हा उमजले मानवतेचे नाते, अभंगातून पाहिलेले ते तुकाराम होते. अश्रुनिया मातीवरती साधू साधू गोंदत होते, नवसापायी छाटलेली मुंडकी शोधत होते. जगण्यास शिकवले ज्यांनी त्यांना दुःख कशाचे झाले. नम्र प्रश्न मी केला, महाराज डोळे का हो बोले? संत म्हणाले, बाळा बरीच प्रगती झाली, विठ्ठल एसी मध्ये बसतो. बरीच प्रगती झाली, विठ्ठल एसी मध्ये बसतो, मनामध्ये नसतो. हल्ली देव आश्रमांमध्ये दिसतो. रामपाल, आसाराम, बागेश्वर, भोंदूंचा जमाना आला. दगडांमध्ये शोधणाऱ्यांनी देवच पोरका केला, दगडांमध्ये शोधणाऱ्यांनी देवच पोरका केला. वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर. मी कुठेही गेलो तर माझ्या कवितेवर रिटर्न येतो बरं का. कानासाठी कान करून तुम्ही फक्त माझ्याकडे पहा, पण तुमची रसिकता बघून मला असं वाटायला लागलेलं आहे की बा कमीत कमी दहा बारा घंटे मी इथं कार्यक्रम करावा. असं नाही, नाही नाही, तुमच्या टाळ्या खतरनाक आहेत ते मला लक्षात आलेलं आहे. तुम्ही इथं एक चित्त होऊन माझ्याकडे बघता आहात. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले पण एवढे खतरनाक रसिक मी इथं या बुलढाण्यामध्ये आज पहिल्यांदा बघतो आहे. असं नाही, खूप ठिकाणी असे रसिक मी बघितले, पण तुमची प्रशंसा बी करणं गरजेचं आहे, म्हणून मी प्रशंसा केलेली आहे. कारण तुमच्या हाती माझा कार्यक्रम आहे. माझा कार्यक्रम होऊ द्यायचा की माझाच कार्यक्रम लावायचा, हा सगळा अधिकार तुम्हाला आहे. कार्यक्रम लावलेला आहे याची मला जाणीव आहे. पण तुम्ही ज्या एकाग्रतेनं ऐकताय, मी कुठं जरी गेलो तरी कवितेत शेवटी येणार आहे. वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, फर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, धर्म खोटा संपण्याआधी मला तू ठार कर. मी मी तुकोबा माणसांच्या आत पेरत चाललो, धर्म खोटा संपण्याआधी मला तू ठार कर. पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा, पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा, आडवे येतील शाहू अन फुले आंबेडकर. पुस्तकाला पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा, आडवे येतील शाहू अन फुले आंबेडकर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया.
काय झालं सोनवाली वाटते? माझ्या आतडे बाहेर पडतात बरं बोलता बोलता. कुठून जातो? पुस्तकाला मस्तकाच्या नेबुडाशी एकदा आडवे येतील शाहू फुले आंबेडकर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, निबिळातून उंदिरा पुन्हा हिमालय पार कर. एक संविधान घेऊन हा निघाला अवलिया, निबिळातून उंदिरा पुन्हा हिमालय पार कर. अबे भ्याडतेचा कालचा इतिहास कळण्या एक कर, पेटत्या इंद्रायणीतील वास्तवाचे बोट धर. भ्याडतेचा कालचा इतिहास कळण्या एक कर, पेटत्या इंद्रायणीतील वास्तवाचे बोट धर. आमची मैफिल उद्याचा सूर्य घडवत चालली, आमची मैफिल उद्याचा सूर्य घडवत चालली. तू बुडाशी धर्म घे अन पोर का अंधार कर. आमची मैफिल उद्याचा सूर्य घडवत चालली, तू बुडाशी धर्म घे अन पोर का अंधार कर. धर्मवादाची रिॲक्शन टाळण्यासाठी जरा मस्तकी शिवराय नावाचे रसायन मिक्स कर. धर्मवादाची रिॲक्शन टाळण्यासाठी जरा मस्तकी शिवराय नावाचे रसायन मिक्स कर. तू तुझ्या पुढच्या पिढ्यांना मान्य होशील काय रे? शेवट तू तुझ्या पुढच्या पिढ्यांना मान्य होशील काय रे? वाचले जर एकदा त्यांनी उद्या आंबेडकर, वाचले जर एकदा त्यांनी उद्या आंबेडकर. वार कर डोक्यात माझ्या ठेवण्याच्या अगोदर, भर तुझी बंदूक भडव्या घे नवा दाभोळकर. ही दाभोळकरांनी जी आमच्या काळजामध्ये ज्योत पेटवलेली आहे, आज अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा क्रांती सूर्य नरेंद्र दाभोळकर जरी शरीरानं अनंतात विलीन झालेले असले तरी सुद्धा आमच्यासारखे हजारो कारवे काजवे त्यांनी निर्माण करून ठेवलेले आहेत. आमचा तुकोबा जरी तुम्ही संपवला असेल तरी सुद्धा नवे हजारो तुकोबांचे वंशज या महाराष्ट्राच्या या देशाच्या मातीमध्ये जन्माला आलेले आहेत. आणि त्यातला जे कवी तुमच्या समोर आहे, त्यांच्या पायाची धूळ माथ्याला लावून फिरणारा, एक झोळी घेऊन फिरणारा फकीर तुमच्या समोर.